एका स्त्रीचा अपमान होऊन या महत्वाकांक्षेला सारे वीर आपल्या कुशल युद्ध कौशल्याला एका स्त्री चारित्र्य वाचवा म्हणून वायू वेगाने निघाले असताना अंगराज कर्ण एखाद्या पर्वताप्रमाणे आपण आमच्या समोर का उभे राहिला?
यालाही कारण आहे.
कोणतं कारण?
ज्या सुयोधनानं ज्या भानुमतीला घेऊन जाण्याचं कार्य करत असताना तुम्ही ज्या वेळी उभे राहिला त्यावेळी एका मित्र प्रेमासाठी, त्या मित्राला साथ देण्यासाठी हा कर्ण आपल्या समोर उभा राहिला.
अंगराज, धर्माची प्रस्तावना देवाने केली. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी आली, अधर्म निर्माण होऊ लागला, तेव्हा वैकुंठच्या नारायणाच्या मुखाने शब्द बाहेर पडले, परित्राणाय साधुनाम विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थम संभवामी युगे. धर्माची पायमल्ली, अधर्माचा फैलाव लागला, म्हणून ज्याला स्वर्गीय सुख तुच्छ केलं आणि युगायुगाच्या आणखी अवतार घेतले का? धर्म शाश्वत ठेवण्याच्या महत्वाकांक्षेनं. अंगराज कर्ण, आपण धर्माचे न्यायाचे पुरस्कर्ते असताना अधर्माला प्रोत्साहन का देता?
पार्थराज, आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दाला मी उत्तर देतोय. ज्या सुयोधनानं ते केलं मी मान्य करतोय, ते अनुचितच होतं. पण ज्या कर्णाला तुम्ही म्हणाला धर्माचे पुरस्कर्ते आहात, कर्ण आपल्या तत्वाशी निष्ठ आहे. एवढंच नव्हे तर या जगात रक्ताच्या नात्यापेक्षा जगात महान ठरलं गेलं ते मित्र प्रेम. आणि मित्र प्रेम हे असं ते जीवनात कधी साथ सोडत नाही. आणि मी मित्र प्रेमाचा बांधील आहे. अर्थात तो कसा वागला त्यापेक्षा मित्र जर संकटात आहे तर त्यावेळी त्याला साथ देणं हे मित्राचं तत्व आहे.
अंगराज कर्ण, मला एक सांगा, मित्र प्रेमासाठी म्हणून समरांगणी आपण उभे राहिला, मी मैत्री कशी असावी? माता ममतेची, भगिनी धनाची, स्त्री संगतीचा आणि मित्र प्रेमाचा. आपला मुलगा किती खटाळ असू द्या, तो केव्हाही वाह्यात जाऊ द्या, पण प्रेमाला जवळ कोण करत असेल तर आईच करणार. माता ममतेची, भगिनी धनाची. जोपर्यंत भावाजवळ धन, द्रव्य, वस्त्रांका हिरे माणिक वैभव संपन्न आहे तोपर्यंत बहीण भावाला विचारणार, आणि दारिद्र्याला पीडित झाला असेल तर ती बहीण भावाला केव्हाही विचारणार नाही. स्त्री संगतीचा, लग्न झाल्यानंतर बायकोच्या शब्दात वागणं हा नवऱ्याचा धर्म म्हणून प्रत्येक जण धर्माचं शासन करतोय आणि मित्रप्रेमाचा. मला सांग, कर्णराज, मैत्री कशी असावी?
काय?
स्वार्थी असावी की निस्वार्थी असावी?
निश्चितच ती निस्वार्थी असावी.
होय ना?
नक्की.
मग मला सांग, ज्यावेळी युद्ध कौशल्य तुला पाहिलं त्याच वेळी सुयोधनाच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
काय?
हस्तिनापूरचा युवराज आणि सम्राट होण्यासाठी म्हणून आपल्या साऱ्या सैन्यात एकच वीर आहे, तो कोण असेल तर कर्ण होय. म्हणूनच एका स्वार्थी बुद्धीनं मैत्रीचं नातं तुझ्या समेत जोडलंय, हे योग्य की अयोग्य?
हे पार्थराज, मी मित्रत्वाच्या नात्याबद्दल बोलत असताना मी वैयक्तिक माझ्या मनाचा ठाम आहे, याचं कारणही तुला आठवण आहे.
हं? हा?
कारण ज्यावेळी हस्तिनापुरात वासंतिक स्पर्धा भरली गेली होती, सांगण्याची गरज नाही, स्वतःचा कला कौशल्य त्या भरलेल्या सभेत प्रत्येक जण दाखवत असताना तूही दाखवलं. एक धनुर्धारी म्हणून तू श्रेष्ठ तिथे ठरलास. पण ज्यावेळी त्या स्पर्धेत या कर्णानं उडी ठोकिली त्यावेळी प्रश्न उभा राहिला.
हं?
मान्यवरांच्या मुखातून, श्रेष्ठांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, कारण त्या कर्णानं आपलं कला कौशल्य दाखवलं. एक कर्ण महान योद्धा आहे, तो तिथे प्रस्थापित झाला असता. पण ज्यावेळी माझं कुल गोत्र विचारिलं, एक सूत पुत्र म्हणून मला हिणवलं गेलं. त्या सूत पुत्राची अवहेलना त्या भरल्या सभेत झाली. पण ज्यावेळी त्या भरलेल्या सभेत अंग देशाचा राजा म्हणून ज्यावेळी कर्णाला अधिकार माझ्या मित्रानं बहाल केला, मग स्वतःचं जीवन अंधारमय स्थितीत होतं, कारण प्रत्येक जण मला डिवचत होता, प्रत्येक जण माझे मानहानी करत होते. पार्थराज, माणूस जन्माला आलाय, ज्या आईबापानं माणसाला जन्माला घातलं, ज्या मुलाचा जन्म होतो त्याचा दोष असतो का?
हं?
त्यावेळी ती निर्वसना ज्यावेळी कर्णाची झाली, पण त्यावेळी त्यानं मला जवळ घेऊन जो अधिकार देऊन त्याचा मनातील स्वार्थ काही असू दे, पण त्यावेळी त्यानं आपला म्हणून जो अधिकार मला दिला, मग त्याला दगा देणं हे माझ्या तरी तत्वात बसत नाहीये.
हं? अंगराज, तुमच्याबद्दल मला स्वाभिमान आहे आणि अभिमानही आहे. पण ज्यावेळी वासंती पौर्णिमेच्या दिवशी शस्त्र स्पर्धा भरली गेली, ती शस्त्र स्पर्धा सर्व क्षत्रिय वीरांसाठी होती. आम्ही आमचं युद्ध कौशल्य दाखविलं, पण पितामह भीष्माचार्य, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य या ज्ञानवंताला तुझ्या जन्मरहस्याबद्दल संशय निर्माण केला. म्हणूनच अंगदेशाचं साम्राज्य या सुयोधनाला सूर्यरेखांकित राजकीय.
आपल्या मस्तकी घेऊन राजा म्हणून तुला गुणगौरविलं. मग मला सांग, राजा म्हटल्यानंतर चार पुरुषार्थ आहे: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
खरे.
मग धर्माची प्रस्तावना राजाला करावी, धर्म शाश्वत राजाला ठेवावा. मग एका स्त्रीचा हात धरणं हा अधर्म नव्हे का?
म्हणून तर म्हणाला ना, त्यावेळी जरी माझ्या मित्राची ती चूक असेल तरी प्रसंगात असताना ज्यावेळी त्यानं मला साथ दिली, मग त्या प्रसंगात असताना तो कसा वागला त्यापेक्षा त्या प्रसंगाच्या वेळी जर साथ दिली तर त्याला खरं महत्व आहे आणि ते महत्व करणं कधी आपल्या नाहीये.
अंगराज! कोणीतरी महावाक म्हणून गेले, सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य काणी पडो. माणसाला संगत करताना चांगल्याची करावी, जेणेकरून आपला उत्कर्ष होणार आहे. आणि वाईटाची संगत केली असेल त्याच्या जीवनाचा शेवट हा ठेवलेला आहे.
जीवनात माणसाचा जो जन्म झालाय तो मृत्यू त्याला ठेवला नाही. म्हणून जीवनात जीवन जगत असताना, समाजरूपी जीवनात जगत असताना एखाद्या माणसावर शिंतोडे उडवले जातात. एखाद्याचं कुणी नसलं तर त्याच्यावर आळी घेतला की त्याला तुच्छही लेखलं जातं. पण या सर्वच गोष्टीचा विचार करण्यापेक्षा ज्याला साथ दिली त्याला जर साथ दिली नसेल तर ते जीवनात मुळी व्यर्थ आहे. मला माहीत आहे, यावेळी जर तो चुकीचा वागला तरी स्वतःच्या मित्राला दिलेला शब्द पूर्ण न करत असताना माझ्या जीवनात काय घडेल त्याचा विचार करणारा कधीच केला नाहीये.
कर्णराज, एक लक्षात ठेवा, म्हणजे या भरलेला सर मंडपात सुयोधनाचा अपमान झाला, मान खंडला, तेजभंग झाला. एखादा समारंभ असेल ना, त्या समारंभाच्या ठिकाणी ज्याला अपमान सहन करता येत नाही त्याला त्या समारंभाला जाऊच नाही.
एकदा नाही असावा, पण ज्या सुयोधनानं त्याच्या दृष्टीने त्याला अपमान वाटला म्हणून तो बोललेला शब्द पूर्ण करण्यासाठी या स्वयंवर मंडपातून भानुमतीला घेऊन गेलेला आहे.
हा?
अर्थात सुडानं पेटलेला सुयोधन निदान आपला कार्यभाग तरी पूर्ण करून गेला.
कर्णराज, एक लक्षात ठेवा, एका स्त्री चारित्र्यावर शिंतोडं उडवणं, एका स्त्रीचा हात धरणं हे राजकर्त्याला शोभा देणार नाही. कारण राजा म्हटल्यानंतर परस्त्री माते समान, परकन्या भगिनी समान आणि पराचं धान ज्याला वमाना समान मानिलं त्यालाच राजा होण्याचा अधिकार. महा सुयोधन आहे, जातीवंत दुर्योधन आहे तो.
असू दे, पण माझ्यासाठी तो माझा मित्र आहे आणि त्या मित्राचा तुम्हाला दागणं हे कर्णाचा भेद आहे.
एक लक्षात ठेव अंगराज, मी वाह्यात केव्हा जाणार नव्हे, माझी पावलं वाम मार्गाने केव्हाच पडणार नव्हे. मी सदा ना कदा स्वयं मार्गाने पावलं वळत असतो. या अखिल विश्वाच्या ठिकाणी पुरुषाच्या चारित्र्यापेक्षा स्त्रियांची महती फार होते आणि स्त्रियांचं महत्व ज्याला कळलं तो यशोकीर्तीला गेला आणि स्त्रियांचं महत्व ज्याला कळलं नाही ना तो रसातळाला गेलेला आहे.
जीवनात कर्णानं जिथं दुःख काय भोगिलं स्त्रियाच्या बाबतीत, कारण ज्यावेळी त्याला अवहेलना होते पार्थराज, कारण ज्याची निर्वासना प्रत्येक वेळी झाली त्याला दुःख काय, यातना काय या सांगण्याची गरज नाही. पण त्याला सुद्धा मर्यादा आहे आणि मर्यादित सहनशीलतेकडे गेलं की त्यालाही नाईलाज असतो. आणि त्याचप्रमाणे सांप्रत ज्यानं मला साथ दिली ती साथ सांभाळणं हे खरं तत्व मानतोय मी.
हा? मग कर्णराज, मला एक सांगा, अपमानाला सुडाग्नी पेट घेऊ लागला म्हणून एका स्त्रीच्या हस्ताला त्याला पकडलं, मान्य आहे तुम्हाला?
एक ध्यानी ठेवा मी
मग मला सांगा, ज्यावेळी द्रौपदीचं सरोवर होतं आणि त्या सरोवर मंडपात जो कोणी मच्छमात केलाय त्याच्या करती ती प्रेमाती प्रेमाला अर्पण करेल. सारे योद्धे उठले, स्वाभिमान अंगदे शालिमती कर्मराज आपणही उभे राहिला, पण तिच्या मुखातील शब्द बाहेर पडले, ना वयम सुतम, सूतकुलात जन्माला येणारा कर्ण याला मी वरणार नाही.
बरोबर.
त्यावेळी तुमचा अपमान झाला ना, मग तुम्ही का उभे राहिला नाही?
एक मी का म्हणालोय, मी सांप्रत जो उभा आहे वैयक्तिक पार्थराज आपल्याशी माझा वाद आहे म्हणून मी उठलो नाहीये.
हा? हा? हा?
कारण ज्यावेळी राजकर्त्याच्या बाजूने तुम्ही उठलात, कारण धर्म तत्व जाणून तुम्ही जर वागत असाल तर ते तुमच्या दृष्टीने योग्य, त्याला मी दुजोरा नाही किंवा वाईट नाही म्हणणार.
हा?
पण ज्या मित्र प्रेमासाठी मित्र तत्व राखणं हे कर्णाचं कर्तव्य, त्यासाठी मी प्रतिकारासाठी उठलोय.
पण फक्त मित्रप्रेमासाठी धर्म धर्म या कर्णाला केव्हा कळून चुकलेला नाही.
साहजिकच एक असू दे, माझ्या जीवनात धर्माधर्म अनेक प्रसंगातून कर्ण जीवनात उभा राहिला, पण मी जो निष्ठावंत आहे ना तो मित्राप्रती आहे, या क्षणी धर्माप्रती नाहीये.
हा? एका शाप आला दुसऱ्या राजाला सहाय्य करावं हा राजाचा धर्म आहे, तो युवराजाचा धर्म आहे. आणि त्या धर्माचा मध्ये मला या धनुर्वेद फार भलं केलेलं आहे.
म्हणूनच पार्थराज ज्या कर्णाला आपला मार्ग राखून एखाद्या पर्वताप्रमाणे उभा राहिलाय तो कर्ण ज्या माझ्या मित्राला शब्द दिला त्या शब्दासाठी युद्धासाठी जो उभा राहिलाय, किती जरी प्रसंग राहिले तरी उभा राहिलाय.
हा? युद्ध करण्याचा युद्ध मरणाधीना कदन झाला, मरणाधीना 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 कदन झाला. युद्ध तुहा, युद्ध तुहा, युद्ध तुहा, मरण बरे हे झाला तिथी, मरण बरे हे, मरण बरे हे, मरण बरे हे झाला, झाला तिथी, झाला तिथी. भीष्मा ते मुंडाची तिथी, भीष्मा ते मुंडाची तिथी. युद्ध तुहा, युद्ध तुहा,
आहा दुखणवाल्याला उंबऱ्यासारखा, दुखणवाल्याला दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये. आहा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
ज्या कोणाशी आपण प्रतिकार केला, माझा मित्र सुयोधन ज्या भानुमतीला घेऊन जात असताना अनेक स्वयंवरातील योद्धे त्याचा मार्ग रोखण्यासाठी प्रयत्नशील राहिले. मग या कर्णाच्या मुखातून निघणारे शब्द आहेत, याच क्षणी ज्या मित्रानं ज्या भानुमतीला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला रोखण्यासाठी जर गेला तर कर्णाचे शब्द आहेत, मित्राची इच्छा पूर्ण करून भानुमती त्या मित्राला मिळवून देईल.
अग्रज,
त्याच वेळी कर्ण
राजेश्वर, फार वाईट होईल. असं घडायला नको होतं, पण काय झालं माहित आहे, आम्ही इथे येणारच नव्हतो.
समजुतीच्या शब्दात
आग्रास्त्र गावून आले आणि तो आग्रा कोणता असेल ते पिता भीष्माचार्य यांच्या मुखाने शब्द बाहेर पडले. म्हणे पंडुपुत्र अन्याय होऊ नये म्हणून पार्थराज आपण सरळ मंडपात चला. पण या प्रश्नाचं उत्तर पितामह भीष्म यांना मी विचारित कसे विचारित नाथ प्रभू, दशांतपर्यंत राहणार मोरगाव यांनी बहुमत दिसतील आहे, त्यातून ते आहार होऊन याचा स्वीकार करतोय. मग यामध्ये एका आनंदाचा विचारला.
याच्या पुढे काय घडेल हे भूतलशिराज मला माहिती. या सर्वस्वाची जाणीव भगवंता तुला.
आहा.